मुखात सुखाची साखर ठेवून जोडली जन्माची नाती.
विनम्र अभिवादन, विनम्र अभिवादन. तुमचं असणं आमच्यासाठी सर्वस्व होतं, ते आमच्या आयुष्यातील सुंदर पर्व होतं. आता सर्व काही असण्याची जाणीव आहे, पण तुम्ही आमच्यात नाही हीच मोठी उणीव आहे. आदरणीय स्वर्गीय राजाराम पवार बापू यांच्या द्वितीय पुण्यस्मरण दिनानिमित्त विनम्र अभिवादन.
देऊन किनारा मनाच्या होडीचा सारंग हरवला. माझा आनंद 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 हरपला.
अभिवादक पवार व महाडिक परिवार नेवरी, तालुका कडेगाव, जिल्हा SANGLI.
आनंद हरपला.